कशा आहेत मैत्रिणी? छान ना? मी संगीता ज्ञानेश्वर काळे. आज तुम्हाला वांग्याची भाजी दाखवते. आज वांगी चिरून घेतल्यात ती आणि तुम्हाला आता भिजवलेली डाळ, हिरव्या मिरच्या, लसूण, खोबरं, थोडे शेंगदाणे, जिरी, कोथिंबीर, हे आपण टॅमॅटो, एक टॅमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता हे वाटण आपण संपूर्ण वाटून घेऊया. इकडं कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल टाकून घेऊ. थोडंसं तेल टाकूया आणि मग वांगी त्या मसाल्यात थोडं मीठ टाकूया, थोडंसं धना पावडर टाकूया त्याच्यात आणि थोडीशी हळद टाकूया. छान वांगी भरून घेऊया. ती सगळी वांगी भरून घ्यायची व्यवस्थित. व्यवस्थित भरून घेतली की मग आपण ती त्याला तेव्हा का संपूर्ण वांगी भरून घेतलेली आहे. आता कांदा टॅमॅटो टाकला आहे मी त्या कढईत परतायला. ते परतून घ्यायचं. त्याच्यात थोडीशी जिरी मोहरी, कढीपत्ता टाकायचा आणि ते हलवायचं. आता मोहरी आणि जिरी आणि आता हलवून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं ते. मग आपली भरली वांगी सोडायची त्याच्यात. संपूर्ण वांगी सोडल्यावर छान ते परतून घ्यायचं. आणि आज वांगं आहे ना वेगळ्या पद्धतीने आहे. त्याच्यात आपण भिजवलेली डाळसुद्धा टाकणार आहेत हरभऱ्याची, आणि ते खूप छान लागतं. हिरवं वांगं आहे ना, त्याच्यात भिजवलेली डाळ असली की हरभऱ्याची वांगं बी छान लागतं, चवदार आणि मस्तपैकी करायचं. तुम्हाला आवडून तसं करा, पातळ करा किंवा लपथपीत करा, पण लपथपीत खूप छान होतं आहे वांगं. आणि वांगी जास्त नाही शिजवायची. वरून थोडीशी कोथिंबीर सोडलेली आहे आणि ते आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान वांग्याचा कलर दिसतो, मस्त वाटतं ना. आणि आता उरलेला मसाला बी त्याच्यात टाकून घ्यायचा, तो बी आपण छान त्याच्यात परतून घ्यायचा मस्तपैकी परतून घ्यायचं. आणि आपण जेवढं वाटणाचं पाणी आहे ना ते थोडंसं धुवून त्याच्यात टाकायचं, एक कपभर. ते मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावर छानपैकी झाकण ठेवायचं. 5-10 मिनटात वांगी तयार होतात आपली.
बघा आता आपलं वांगं शिजलं आहे का बघू. बघा वांगं आपलं शिजून रेडी आहे. किती छान झाले, झाले का नाही लपथपीत मस्तपैकी. बघा सुंदर झाले. तुम्हाला आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब मला करा आणि एकदा करून बघा, आवडेल तुम्हाला. बघा किती छान वांगं दिसते का नाही. हां.